वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे ते कोल्हार रस्त्याच्या सुधारणा कार्याचे भूमिपूजन व कोनशिला अनावरण केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांच्या हस्ते संपन्न. नांदूर शिंगोटे ते कोल्हार या महत्त्वाच्या मार्गाच्या सुधारणा कामाचे भूमिपूजन व कोनशिला अनावरण केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी यांच्या शुभ हस्ते आज उत्साहात पार पडले. यावेळी राज्याचे मंत्री व अहिल्यानगरचे पालकमंत्री डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, माजी मंत्री श्री अण्णासाहेब म्हस्केजी, खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे, माजी खासदार सुजय विखे, तसेच आमदार अमोल खताळ, जिल्हाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा रस्ता परिसराच्या दळणवळणासाठी अत्यंत महत्त्वाचा असून त्याच्या सुधारामुळे स्थानिक उद्योग, शेती आणि पर्यटन क्षेत्राला मोठा फायदा होणार आहे. यासोबतच औद्योगिक विकासाला चालना मिळेल, तसेच रोजगार निर्मिती होण्यास मदत होईल. अवजड वाहतूक कोंडी दूर होईल, प्रवासाच्या वेळेची आणि इंधनाची बचत होईल, तसेच वाहतूक सुरक्षेमध्ये सुधारणा होऊन अपघातांची संख्या कमी होण्यास मदत होईल. आगामी नाशिक महाकुंभ दरम्यान नाशिक नांदूर शिंगोटे कसारे रस्त्यावरील वाढणारी वाहतूक लक्षात घेता नांदूर शिंगोटे ते कसारे रस्ताही फोर लेन करण्यात येणार असल्याची आज घोषणा केली. दोन हजार पंचवीस मध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात एक हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयांची चार नवीन रस्ते प्रकल्पांची कामे मंजूर करण्यात आली असून सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपयांसह नगर ते सवळखेड व पुढे आष्टी चिंचपूर रस्त्याचे पेव्हड शोल्डरसहित दोन लेन कार्य, तीनशे शहाऐंशी कोटी रुपयांसह बेल्हे अलकुरी निघोज शिरूर रस्त्याचे सुधार कार्य आणि अकरा कोटी रुपयांसह श्री गोंदा गावातील लहान पुलाच्या बांधकाम कार्याचेही आज भूमिपूजन करण्यात आले आहे. यावेळी बोलताना माननीय गडकरीजी यांनी देशातील रस्ते विकासाचे महत्त्व अधोरेखित केले व हा प्रकल्प वेळेत आणि गुणवत्तेने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. खासदार राजाभाऊ पराग, प्रकाश वाजे, नाशिक लोकसभा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.